माझे पूर्ण नाव श्रेया गजानन बंडावर. मी पोषण आहार मंत्री या पदासाठी उभा आहो, तरी पण मला बहुमताने विजय करा. धन्यवाद.
माझं नाव आहे संस्कार संतोष मुरले.
हं.
मी पोषण आहार मंत्रीसाठी उभा झालेला आहो, तरी सर्वांनी मला प्रचंड बहुमताने वोट देऊन
विजयी करा.
विजय करा.
हं. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव नंदिनी भास्कर वाट. मी पोषण आहार मंत्री या पदासाठी उभे झालेले आहे. मला वोट देऊन प्रचंड बहुमताने विजयी करा. माझे नाव आहे मनीष विजय झाडे.
हां.
तरी
कोणत्या पदासाठी?
पर्यावरण पदासाठी मी उभा आहे.
हां.
करायची आहे तुम्हाला, कारण की अर्धा आता तीन पिरियड आहे. या तीन पिरियडमध्ये आपण विचार करायचा की कोणाला निवडून द्यायचं आहे, कोणता कोणत्या पदासाठी योग्य नाही. तुम्हाला जो उमेदवार त्या पदासाठी योग्य वाटत असेल तर त्याला तुम्ही स्वइच्छेने मतदान करू शकता. कोणाचंही तुमच्यावर काही प्रेशर राहणार नाही. ते संधी तुम्हाला आहे आणि त्यामुळे तुम्ही योग्य अशा उमेदवाराची निवड करा. कोणतंही बंधन, प्रेशर डोक्यावर न ठेवता त्यांची निवड करा. आणि एवढे बोलतो आणि माझे शब्द संपवतो.
शालेय मंत्रिमंडळासाठी उभा आहे. नाव काय?
अमर सोमनाथ मुले.
अच्छा, तुझं?
सौम्या देवेंद्र मंतपुरिया.
तुझं?
तुषार जनार्दन घोगरे.
तुझं?
यश संतोष चापले.
तुझं?
मानसी राजू.
असं, तुझं?
वैष्णवी श्यामसुंदर.
तुझं?
प्राची पत्र गोकोडे.
तुझं नाव?
सिमरन कलदास राव.
तुझं नाव?
सम्राट संजय दलिलवा.
अच्छा, तुझं?
स्माईल प्रदीप दुर्गे.
तुझं?
निकेश राजेंद्र कुत्रे.
हं, तुझं?
खुशी बालाजी सदस्य.
अच्छा, तुझं?
तमन्ना बंडवाले.
तुझं?
प्राजक्ता मोक्षम दुर्गे.
हं, तुझं नाव?
नयन बळीराम राव.
तुझं?
जोसेफ ज्ञानेश दुर्गे.
अच्छा, तुझं?
संचिता संतोष चिरमुले.
तुझं नाव?
सुमित संतोष मुलगा.
नाव?
पूर्वा सुदर्शन दयाला.
तुझं नाव?
जान्हवी वारलू बसाके.
तुझं?
दीपा दिलीप हजारे.
तुझं नाव?
रोहिणी तुषार गडवार.
तुझं नाव?
सोनाली विजय गव्हाणे.
तुझं नाव?
आर्यन अशोक जहरे.
हं, तुझं नाव?
कृष्णा कचरे सुनगरे.
तुझं नाव?
सुहानी धर्मराव.
चला, प्रत्येकाने आपलं नाव सांगा आणि त्याच्यानंतर बोटाला शाई लावायची आहे. डाव्या हाताच्या पहिल्या बोटाला बोट दाखवा, शाई लावून आहे. हा, तुझं बोट शाई लावून आहे, शाई लावली आहे. तुम्ही लोकांनी वोटिंग केलं आहे, बोटाला शाई लावली, बोट दाखवा. खरंच शाई लावली आहे. कशी वाटली तुम्हाला निवडणूक? तुमचं पहिलं वर्ष आहे, कशी वाटली? छान वाटले ना? चला निघा.
चला, अशा प्रकारची निवडणूक होत असते आपल्या शाळेमध्ये. दाखवा बोर्ड. चला चला समोर चला. झालं वोटिंग झालं तुमचं? अच्छा, हां, बोर्ड दाखवा. Very good. नमस्कार जुनगर सर, काही अडचणी आहे का वोटिंगमध्ये?
नाही नाही बिलकुल.
नाही ना, बिलकुल नाही.
निवडणूक अतिशय चांगली आणि लोकशाही पद्धतीने सुरू आहे.
अच्छा, हां, ठीक आहे. अच्छा, हां,
जनता विद्यालय धाबा येथे शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक आज होत आहे आणि प्रचंड उत्साह आहे आमच्यामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये,
व्हेरी गुड, छान. हां हां. अच्छा, हां.
आणि लोकशाही पद्धतीने ही निवडणूक होत आहे. याचा आम्हाला मागच्या वर्षीसुद्धा आम्ही याच पद्धतीने निवडणूक घेतली होती आणि यावर्षीसुद्धा हा उपक्रम चालू आहे.
वा वा. हां हां.
म्हणजे याचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांना लोकशाहीचं, आपण लोकशाही देशात राहतो, लोकशाहीचं महत्त्व कळावं त्यांना.
हां हां. कळा. अच्छा अच्छा.
लोकशाही पद्धतीमध्ये याच पद्धतीने निवडणूक होतात हे हे विद्यार्थ्यांना त्यांना त्या बालवयातच कळावे, हा त्यामागील खरा उद्देश आहे.
हां हां. तर बलकी सर, कसं छान आहे पद्धत?
बढिया बढिया चालू आहे, एक नंबर, एकदम पद्धतशीर.
जसं आपल्या देशामध्ये निवडणुकीची पद्धत असते तीच पद्धत आहे.
बिलकुल लोकशाहीची जाणीव विद्यार्थ्यांना या शालेय जीवनामध्येच व्हावी हा चांगला एक स्तुत्य उपक्रम आपल्या शाळेमध्ये आपण घेऊन आलेलो आहे.
अच्छा.
आणि प्रत्यक्ष ईव्हीएम मशीनवर वोटिंग कसं केलं जाते याचं ज्ञान, पूर्वज्ञान विद्यार्थ्यांना शाळेतूनच आप मिळत आहे.
अच्छा, हां. अच्छा, छान,
हा, हे आपल्या देशाचे भावी नागरिक आहे आणि यांना खऱ्या अर्थाने लोकशाहीची मूल्य याच वयामध्ये रुजवून राहिलो आपण.
गुड. आपल्याकडे कोणती पद्धत ठेवली इथे वोटिंगसाठी machine?
E V M machine, electronic E V M machine मोबाईलवर आपण अपलोड केलेली आहे, डाउनलोड केली.
हां हां. सांस्कृतिक मंत्री पदासाठी आणि स्वच्छता मंत्री या पदासाठी आपल्याकडे अशा पद्धतीचं
हा
पहिल्याच्या सुहानी, दुसऱ्याच्या स्वामी, तिसऱ्याच्या संगीत.
या ठिकाणी दोन वोटिंग मशीन आपल्याकडे आहेत दोन पदासाठी.
हा दोन पदावर सर्व शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी एकूण सहभागी झाले आहेत.
Okay, thank you sir.
अगदी उत्साहाचं वातावरण आहे.
Okay sir. नमस्कार खाडे सर.
नमस्कार नमस्कार.
कोण छान पद्धतीनं चालू आहे निवडणूक प्रक्रिया.
हो हो सर, हो बिलकुल चांगल्या पद्धतीने चालू आहे.
अच्छा, तर हे विद्यार्थी नवीन आहे, पाचव्या सहाव्या वर्गाचे, यांना जरा पुसटशी तेवढी कल्पना नव्हती, तरी पण त्यांना कळत आहे, समजत आहे, पद हा पद्धत सोपी वाटत आहे त्यांना.
हां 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 हो, समजत आहे सर. हो बिलकुल बिलकुल.
तुम्ही लोक सर्व सोप्या पद्धतीनं समजून सांगत आहे.
हो हो हो. त्यांना जसं अ, निवडणुकीमध्ये मशीन असतात अशाच पद्धतीची मशीन असतात.
अच्छा, ठीक आहे. हां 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 हां.
त्यांचं ह्या डेमो त्यांना.
अच्छा अच्छा, छान. Okay, thank you sir. शाई लावली आहे बोटाला. बरं, कशी वाटली रे तुम्हाला ही निवडणूक? छान वाटली का? तुमचे आईवडील असेच करतात, तुमच्या आईवडिलाला विचारा तुम्ही वोटिंग कसं करता, नाही का, तुम्हाला कळेल. ठीक आहे, त्याच्यानंतर हा व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, तुम्हाला माहीत होते, तुमच्या आईवडिलांनाही माहीत होते की शाळेमध्ये अशा प्रकारचं मंत्रिमंडळ स्थापन करतात. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या शाळेतील मंत्रिमंडळ माहीत होईल. ठीक आहे, चला या. आला का तुमचं वोटिंग? बोट दाखवत चला. खरंच शाई लावलेली आहे. हा, कसं वाटली निवडणूक? आहे ना?
जनता विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालय धाबा येथे शालेय मंत्रिमंडळ निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. सर नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पद सांगावं.
मी संतोष भैयाजी उपगनलावार, मुख्याध्यापक, जनता विद्यालय धाबा.
अच्छा, हां
या आमच्या शाळेमध्ये मतदानाची प्रक्रिया, शालेय मंत्रिमंडळ स्थापन करायचं आणि त्यासाठी मतदानाची जी प्रक्रिया आहे तर ती जशी निवडणूक प्रक्रिया होते महाराष्ट्र किंवा केंद्रामध्ये जशी आमदार खासदार किंवा इतर ज्या प्रक्रिया होत्या मतदानाच्या, त्याचप्रमाणे आमच्या शाळेमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना मतदानाची ओळख व्हावी, त्यांना मतदान कशा प्रकारे केले जाते याबद्दलची जी माहिती आहे तर ती माहिती या निवडणूक प्रक्रियेतून विद्यार्थ्यांना यासाठी ही प्रक्रिया आमच्या शाळेमध्ये आम्ही घेत आहे.
हां thank you sir. आता हळूवार शाई शाई लावली आहे बोटाला. कोणत्या बोटाला? डाव्या हाताचं पहिलं बोट म्हणजे तर्जनी, त्याला शाई लावली आहे. चला निवडणुकीसाठी चला वोटिंग करा. तुम्ही आता वोटिंग करण्यासाठी उत्सुक आहात. गेल्या वर्षी पण आपण घेतली होती निवडणूक, मज मजा वाटली. चला तुमचं बोट दाखवा, शाई लावली का? लावायची आहे. तुम्ही लाईनमध्ये आहे तर शांततेनं बरोबर जायचं, नाव सांगायचं, नंतर बोटाला शाई लावल्या जाते आणि नंतर तुम्हाला वोटिंग करायचं आहे. अकरा ठिकाणी करायचं आहे, अकरा मंत्री आपल्याला निवडून द्यायचे आहे. कुठे चालले तुम्ही वोटिंग करायला? कशाची वोटिंग? शालेय मंत्रिमंडळ, अकरा पद आहे, बरोबर आहे. अकरा मंत्री निवडून द्यायचे आहे, यासाठी वोटिंगला तुम्ही चालले आहे. तुमच्या बोटाला शाई लावायची आहे, तिथे नाव सांगायचं, नाव येणार, नंतर बोटाला शाई लावणार आणि नंतर काय करणार, वोटिंग करायचं आहे.
चला,
चला कुठे चालल्या तुम्ही? कुठे चालल्या?
सातवा अ, तिथे लाईनशीर उभे राहायचं. चला,
ओरडायचं नाही रे.
उपक्रम असतो, त्या उपक्रमाअंतर्गत शाळा सक्रिय करण्याच्या दृष्टीने आपण या ठिकाणी आज शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक घेतलेली आहे आणि या प्रक्रियेमध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांनी सर्वांनी शांततेने पार पाडली, त्याबद्दल आपण सर्व विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आजच्या या निवडणूक प्रक्रियेचे प्रक्रिया सुव्यवस्थित होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्रीमान उग्गनलावार सर यांनी सुद्धा आपल्याला खूप सहकार्य केलं. त्यांना मी विनंती करतो की आजच्या या निर्णय प्रक्रियेच्या कार्यक्रमामध्ये निवडणूक आयुक्त म्हणून स्थान ग्रहण करावं. निवडणूक पार करण्यास सहकार्य केले.
सर्वांनी.
माझी शालेय मंत्रिमंडळात सत्र चोवीस पंचवीस साठी पदाचं नाव घ्यायचं.
परिवहन मंत्री, स्वच्छता मंत्री, पर्यावरण मंत्री.
लोकशाही पद्धतीने नेमणूक करण्यात आली आहे. माझे आदरणीय गुरुजन व समस्त विद्यार्थी मित्रासमोर अशी शपथ घेतो की मी स्वतः नियमित, प्रामाणिक व जबाबदारीने वर्ग उपस्थित राहून वर्गाची शिस्त, शांत व अनुशासन राखण्याचा तसेच मंत्रिपदानुसार सोपविलेली शालेय व सहशालेय कामे पार पाडण्याची आणि विद्यार्थ्यांना परिपाठ, मूल्यशिक्षण, प्रार्थना, क्रीडा व इतर उपक्रमात सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करण्याचे आश्वासन देत आहे. याकरिता मला माझ्या गुरुजनांचे आशीर्वाद आणि शाळेतील समस्त विद्यार्थ्यांचे सहकार्य मिळावे या संकल्पनाने मी आज दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस ला शपथ ग्रहण करीत आहे.
जसे ते तर काल काल झालेल्या ज्या निवडणुकीमध्ये आमच्या सर्व शिक्षक बंधूंनी सहकाऱ्यांनी हे निवडणूक यशस्वी होण्यासाठी खूप सहकार्य केले, तर मी त्या सर्वांचं खूप खूप मनापासून आभार मानतो. तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा या निवडणूक यशस्वी होण्यासाठी खूप मदत केली, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी खूप आभार मानतो. तसेच आपण सर्व विद्यार्थ्यांनी शांततेने ही निवडणूक पार पाडण्यामध्ये सहकार्य केलं, त्याबद्दल आपणा सर्वांचं अभिनंदन करतो.